आपल्या पुत्राच्या विवाहानंतर आपल्या सुनांना घेऊन महाराज दशरथ अयोध्येकडे जात असताना अचानक भगवान परशुराम अवतरतात आणि त्यांचा प्रभू रामचंद्रांशी संवाद सुरू होतोय. ते म्हणतात, रामा, तू शिवधनुष्य तोडलंय हे मला न पटलेला विषय आहे. तू कोण आहेस याची ओळख मला करून द्यावी लागेल आणि ती करून देणार असशील तर माझ्याकडं एक त्यासाठीचा उपाय आहे. रामचंद्र म्हणतात, सांगा मुनिवर, आपण काय म्हणाल ते मी करून दाखवायला तयार आहे. तेव्हा ते म्हणतात की भगवान शिवाचं धनुष्य तू मोडलंय, पण माझ्याकडं भगवान विष्णूंचं एक धनुष्य आहे. या धनुष्यावर तू प्रत्यंचा चढून दाखवशील आणि याने बाण मारशील तर मला खात्री पटेल की तू विष्णूचा अवतार आहेस आणि मग मला वाद घालायचं कारण नाही. बघा, ठीक आहे, आणलं धनुष्य, धनुष्य आणलं आणि त्यावर रामचंद्रांनी लीलया जसं शिवाच्या धनुष्यावर बाण चढवला, प्रत्यंचा चढवली होती आणि बाण लावायचा प्रयत्न केला होता, तसं सहजपणे रामचंद्रांनी विष्णूच्या धनुष्यावर प्रत्यंचा चढवली आहे आणि त्यावर बाण चढवलाय. आता बाण खेचलाय. ते म्हणाले, सांगा भार्गव परशुराम, आता हा बाण कुठे चालवू? कारण मी सोडत असलेला बाण परत नाही घेऊ शकत. क्षत्रिय धर्म हे सांगतो की मला आता बाण चालवला पाहिजे. कुठे चालवू? कारण मी तुम्हाला मारणार नाही, कारण इक्ष्वाकू वंशात रघुकुलामध्ये परंपरा आहे की ब्राह्मणाला मारायचं नाही. ब्राह्मण अवध आहे, मी तुम्हाला मारू शकत नाही. कसं मारतील हो? आपल्याच एका रूपाला आपल्याच एका रूपानं मारता थोडंच येऊ शकेल, नाही ना? बघा, मी तुम्हाला म्हणजे त्या काळात देव स्कॅम करत नव्हते. तुम्हाला आठवतंय का? म्हणजे तीन कंपन्या स्थापन केल्या, हा, एक पेपर, एक पेपर चालवणारे माणसं तेच, मग एक पार्टी, एक पार्टी चालवणारे माणसं तेच, पार्टीनं कर्ज दिलं पेपरला, पेपरला ते फेडता आलं नाही, मग पेपरचं कर्ज फेडायला एक नवी कंपनी करून त्या कंपनीला सांगितलं की तुम्ही टेक ओव्हर करून घ्या. मग यांनी पार्टीनी पेपरला दिलेलं कर्ज माफ करून त्यांचे शेअर्स तिसऱ्या कंपनीकडे ट्रान्सफर करायला सांगितले आणि या तिन्हीचे मालक एकच. तसं ते तिकडं होतं. म्हणजे भगवान परशुरामही विष्णूचेच रूप, भगवान रामचंद्रही विष्णूचेच रूप. ते म्हणाले तुम्हाला मारू कसं?
पण बाण कुठेतरी सोडला पाहिजे. ते म्हणाले, मी रामचंद्र म्हणाले, हा बाण मी तुमच्या प्रचंड वेगवान पद्धतीने इकडे तिकडे जाण्याच्या शक्तीवर सोडून तिला नष्ट करून टाकतो. परशुराम म्हणाले, रामा, माझी वेगवान जाण्याची शक्ती नष्ट करशील तर मी कसा बरं फिरू? कारण मी सगळी पृथ्वी जिंकली आणि ती कश्यपाला दान करून टाकली आहे. दान केलेल्या पृथ्वीवर मी मुक्कामाला थांबू शकत नाही, म्हणून एका पर्वतावर मला जावं लागतं आणि त्या पर्वतावर मी कसा बरं पोहोचू? महेंद्र पर्वतावर मला जाता येणार नाही, माझी वेगवान जाण्याची विद्या तू थांबवशील तर. मग काय करावं? मग एक काम कर रामा, हा सगळा अहंकार जो मला आलाय तो माझ्या पुण्यसंचयामुळे आलाय. आता मी महेंद्र पर्वतावर जाऊन थांबतो आणि माझ्या तपाच्या प्रभावानं मिळालेलं सगळं पुण्यसंचय संपवून टाक. महेंद्र पर्वतावर पुन्हा एकदा मी तपश्चर्येला बसेन. रामचंद्रांनी मंद सस्मित करत आपल्या बाणाने परशुरामांचा पुण्यसंचय संपवून टाकला आणि भगवान परशुराम पुन्हा एकदा तपश्चर्येसाठी निघून गेले महेंद्र पर्वतावर. अनेकांच्यासाठी ही कथा जाती जातीत वाद लावणारी असू शकेल. मी पुन्हा सांगतोय, लीला बघाव्या. माझ्यासाठी ही कथा जातीत वाद लावणारी नाहीये. माझ्यासाठी ही कथा एकाची एक्झिट आणि एकाची एंट्रीवाली आहे. भगवान रामचंद्रांच्या आधी यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत हे सांगत परमेश्वर आला होता, तो मातलेल्या लोकांना शिक्षा देण्यासाठी, आपल्या शक्तीचा दुरुपयोग करणाऱ्या लोकांच्यासाठी, आपल्या बलाने लोकांच्या वस्तू गोधन हरण करणाऱ्या लोकांना धडा शिकविण्यासाठी. आता भगवान विष्णूंनी पुढे आपलाच अवतार रामचंद्राच्या रूपाने आणला आहे, तर एकाला एक्झिट करावीच लागेल ना, एकाला इन करावं लागेल. मग भगवान परशुरामाच्या अवताराला, त्यांच्या अवतार कार्याला पॉज देऊन, थांबवून महेंद्र पर्वतावर पुन्हा तपश्चर्येसाठी पाठवलंय, कारण पुन्हा येत असताना काही गोष्टीची आवश्यकता आहे. म्हणजे एक कथानक थांबवलंय आणि सांगितलंय की आता हिरो बदललाय, वेगळ्या हिरोची एंट्री झाली आहे या कथानकाच्या मध्ये, आणि त्यामुळं आता पुढची सगळी स्क्रिप्ट राम नावावर केंद्रित आहे. त्यामुळे परशुरामाला एक्झिट घेतली पाहिजे, तर रामाचं पुढचं काम सुरळीत होणार आहे.
एक म्यान दोन तलवारी होऊ शकतं का? नाही. आणि एक्झिट घ्यायची असेल तर अशा सुंदर स्वरूपात झाली पाहिजे की आपणच आपल्या माणसाला पुढे सरकवलंय. महेंद्र पर्वतावर परशुरामांचा जाण्याचा निर्णय आणि त्यांना जावं लागावं म्हणून रामाने त्यांच्या पुण्यसंचयावरती सोडलेला बाण, हे त्याच एक्झिटची स्क्रिप्ट आहे, लक्षात ठेवा. त्याच एक्झिटची स्क्रिप्ट आहे. भगवान परशुराम रामचंद्रांच्या सल्ल्यानुसार आपल्या सगळ्या पुण्यसंचयाचा त्याग करून महेंद्र पर्वतावरती पुन्हा एकदा तपश्चर्येसाठी निघून गेलेले आहेत. तिथे बसून ते पुन्हा तपश्चर्या करणार आहेत. युगानुयुगे तपश्चर्या करावी लागणार आहे. तेव्हा कुठे ते पुढच्या युगामध्ये म्हणजे द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णाला साह्यभूत होईल अशा प्रकारचं काम करण्यासाठीची शक्ती घेऊ शकणार आहेत. कारण त्यांना पुढे अनेकांचं गुरुपद पत्करावं लागणार आहे. द्रोणाचार्यांचा गुरु व्हावं लागणार आहे, त्यांना पितामह भीष्मांचा गुरु व्हावं लागणार आहे, अशा अनेकांचा गुरु व्हावं लागणार आहे, कर्णाला पाठवावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टी करायच्यात, पण नंतर तूर्तास पॉज, थांबा. आणि आता ऍक्टिव्ह कोण आहे? आता भगवान रामचंद्र ऍक्टिव्ह होणार आहेत. त्यामुळे या विषयाकडं उगाच वादंग म्हणून बघत जाऊ नका. ही देवानं लिहिलेली स्क्रिप्ट आहे आणि देवानं लिहिलेली स्क्रिप्ट लोकांना भक्तिभावानं ऐकायची असते, ते लक्षातच ठेवायचं. आसमानी किताब पडणी पडतीये, ती समजून घ्यायची असते. परशुरामांच्या जाण्यानंतर पुन्हा एकदा दशरथाला मनस्वी आनंद होतोय. दशरथ तर बाप आहे हो, त्याला सारखं आपलं पोरग म्हणजे लहान आहे, आपलं पोरग म्हणजे लहान आहे, काय संकट आलं हे असं वाटत असतं. कारण रामावर प्रचंड प्रेम आहे, पण आपल्या पुत्राच्या पुरुषत्वानं, आपल्या पुत्राच्या मोठेपणामुळं भगवान परशुराम देखील नतमस्तक होऊन गेले हे दशरथाला पटलंय. दशरथाची आणि तिकडे यशोदेची अवस्था सारखीच आहे, नंदबाबाची आणि यशोदेची अवस्था सारखीच आहे. आपल्या पोटी प्रत्यक्ष देव आलाय याची जाणीवच त्यांना नसते. ते आपलं बाप म्हणून, माय म्हणून पोराची काळजी करत राहतात. ते बापाचं कर्तव्य आहे आणि ते पार पाडतात. आपल्या पोरांना परत एकदा छातीशी कवटाळलाय आणि मोठ्या आनंदाने हा ताफा आता अयोध्येकडे निघालाय.
अयोध्येकडं जात असताना प्रत्येकाच्या मनामध्ये एक आनंद आहे, कधी एकदा अयोध्या जवळ येते असं वाटतंय आणि अयोध्येत काय गेल्यावर काय घडतंय हे बघूया पुढच्या भागामध्ये. कारण या पुढच्या भागानंतर आता बालकांड संपणार आहे आणि आपण अयोध्याकांडाकडं जाणार आहोत. एक कांड बालकांड जे शहात्तर सर्गांचं आहे, आपण फार कमी सर्गामध्ये हे संपवतोय, कारण मध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की विवाहाच्या पर्यंत जायचं आहे, त्यामुळं मध्ये जो कुलपरिचय झालेला होता, विश्वामित्रांचा परिचय करून दिलेला होता शतानंदांनी रामचंद्रांना, त्या शतानंदांनी रामचंद्रांना करून दिलेल्या परिचयाच्या मधले दोन तीन सर्ग आपण वेगवान पद्धतीनं घेतल्यामुळं जवळपास बहात्तर सर्गामध्येच आपलं बहात्तर भागामध्येच बालकांड संपताय. शहात्तर सर्गांचं हे मूळ बालकांड आहे, ते संपेल आणि आपण पुन्हा प्रवेश करणार आहोत ते अयोध्याकांडाच्या मध्ये. सियावर रामचंद्र की जय.